नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांना समृद्ध भारतीय संसदीय लोकशाहीची ओळख व्हावी यासाठी युवा संसद स्पर्धा हे प्रभावी माध्यम असून लोकशाही मजबूत करणारा एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, असे प्रतिपादन प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील यांनी केले. इस्लामपूर येथे निशिकांत भोसले पाटील युथ फाउंडेशनतर्फे भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय युवा संसद स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी भाजपा प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, तालुकाध्यक्ष निवास पाटील, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. सुनीता भोसले पाटील म्हणाल्या, युवा संसद या प्रभावी माध्यमाच्या साहाय्याने विद्यार्थ्यांचे अत्यंत अभ्यासपूर्ण, उत्कंठावर्धक सादरीकरण हे आदर्श संसदीय कामकाजाचे उत्तम प्रतिरूप आहे. सर्व सहभागी विद्यार्थी तसेच आंतरमहाविद्यालयीन पातळीवरील सहभागी विद्यार्थी या सर्वांच्या मनामध्ये लोकशाही मूल्ये रुजवण्यासाठी हे सादरीकरण अगदी मौल्यवान ठरेल. प्रारंभी संसदेचे अध्यक्षपद शुभम कानडे यांनी भूषवलं होतं. या संसदेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातील 111 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत अनिकेत खताळ सातारा, चेतन कांबळे कोल्हापूर, बशीद मुल्ला सांगली यांनी अनुक्रमे क्रमांक प्राप्त केले. विजेत्यांना रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. परीक्षक म्हणून विनोद मोहिते, राजेश मंत्री, प्रशांत पाटील, अनिता धाटके, प्राध्यापक सचिन हुदले यांनी काम पाहिलं. यावेळी भाजपा ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष प्रवीण माने, सरचिटणीस संदीप सावंत, माजी नगरसेवक भास्कर कदम, प्रवीण परीट, सरवर मुल्ला, विश्वजित पाटील, प्राध्यापक दत्तात्रय पाटील, ॲडव्होकेट उमेश कोळेकर, प्रतीक पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व संसद पाहायला आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संसदेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांनी सुरू केलेली मोफत आरोग्य सेवा, कोरोना, महापूर या संकट काळात नागरिकांना केलेली मदत, पाणी प्रश्न, पाणंद रस्ते, विविध विकास कामासाठी आणलेला कोट्यवधी रुपयांचा निधी, कोणतेही मंत्रिपद नसताना इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचा केलेला विकास यावर चर्चा होऊन अभिनंदनाचा प्रस्ताव सादर करण्यात आला. राज्यस्तरीय युवा संसद स्पर्धेत सहभागी स्पर्धकांनी राज्यासह सांगली जिल्हा व इस्लामपूर मतदारसंघातील असणाऱ्या पेठ सांगली रस्ता, पाणंद रस्ते, महापूर, पायाभूत सुविधा, IT park, शिक्षण, दुष्काळी, कृषी, शेतकरी प्रश्न, कारखाना काजळी, पर्यावरण, गरिबी आदी विषयांना हात घालून या प्रश्नी लक्ष वेधलं. यावेळी विरोधी पक्षाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर उपस्थित केलेल्या प्रश्नांना खोडत सत्ताधारी गटाने ही योजना का व कशी योग्य आहे हे पटवून सांगितले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.